नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे स्लॅबचे बॉटम, बीमचे जे बॉटम आहेत ते कसे ठेवतात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. आणि बघू शकता, आता जो आहे तो चौथा, हे पाचवा स्लॅब आहे आणि पूर्ण हवेचं जे प्रमाण आहे ते आपल्याला जशी उंचीवर जाईल त्यानुसार आपल्याला हवा जास्त पाहिजे. पूर्ण जीव जे आहे ते मुठीत धरून काम करावं लागतं. बघू शकता, आता जे बॉटम कसे ठोकले ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहतो. पूर्ण नऊचे बॉटम आहे. लाईन बी बघू शकता, एकदम क्लिअर कट लाईन केली. आणि हे जे उभे जे बीम असतात त्या उभ्या बीममधनं हे पिलटा लेवल करायला लागले. पूर्ण जे बॉटम आहेत झालेले आहे आणि काम करतात.